एक छान गोष्ट झाली ती म्हणजे हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता मी गॅलरीमध्येच बसलेली, तर मला गॅलरीमध्येच शूट करायचं होतं, परंतु थोडं थोडंसं ऊन पडलेलं आहे. तर 11 वाजत आलेले आहेत आणि थोडं थोडंसं ऊन पडलेलं आहे. आजचं वातावरण थोडंसं खराब आहे, कारण की एकदम नॉर्मलसं ऊन पडलेलं आहे आणि सध्या माहिती वातावरण मध्येच ऊन पडतंय, मध्येच थंडी पडते, तर त्याच्यामुळे खराब झालेलं आहे आणि खूप सगळे लोक आजारी पडत आहेत. तर हे तुम्हाला माहितीच असेल. तर चला, या वर्षीचा आपला हा जो पहिला ब्लॉग आहे तर त्याची सुरुवात करत आहे मी. तर मग तेच, एवढे दिवस ब्लॉग का नाही आले, तर थोडंसं जे आपलं शेड्यूल आहे तर ते थोडंसं बिझी होतं, तर मग त्याच्यामुळे मग मला ते शूट करणं वगैरे झालं नाही, कारण की मग श्रियांचं school वगैरे स्टार्ट झालं 2 तारखेपासून आणि मग त्याच्यानंतर त्याचं जे ॲन्युअल फंक्शन आहे तर त्याची डान्सची प्रॅक्टिस वगैरे मग ते सगळं चालू झालं. पुन्हा एक छान गोष्ट झाली ती म्हणजे श्रियांच्या स्कूलमध्ये होते fancydress competition आणि जे आपले कम्युनिटी हेल्पर्स आहेत तर त्याची थीम होती. तर मग त्याच्यामध्ये मी श्रियांशला बनवलेलं ते म्हणजे आपलं सोल्जर. तर मग त्याच्यामध्ये त्याचा लुक पण छान झालेला आणि त्यांनी speech पण मस्त दिलेलं, तर त्याच्यामुळे श्रियांचा फर्स्ट रँक आलेला आहे. तर मग त्याचं पण आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं, पण ते पण मला असं छान शूट नाही करता आलं. तर असं मग मी श्रियांचं ते छोटंसं speech वगैरे आहे तर त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मग बाकी काय नाही, आपलंच असं नॉर्मल डेज वगैरे, मग त्याची डान्सची प्रॅक्टिस वगैरे. मग पुन्हा एक खूप खास गोष्ट आहे ती म्हणजे आमचा पण परफॉर्मन्स असणार आहे श्रियांच्या ॲन्युअल फंक्शनमध्ये, म्हणजे स्कूलमध्ये जे ॲन्युअल फंक्शन असणार आहे त्याच्यामध्ये आमचा पॅरेंट्सचा पण परफॉर्मन्स असणार आहे. तर त्याची पण मग प्रॅक्टिस वगैरे चालू आहे, तर मग त्याच्यामुळे थोडंसं शेड्यूल बिझी आहे, परंतु मी इथून पुढे ब्लॉग्स करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग आज काय काय होतं दिवसभरात तर ते तुमच्यासोबत शेअर करेल, त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज आहे संडे, म्हणजेच 12 तारीख आहे. तर आपल्या ज्या राजमाता जिजाऊ आहेत तर त्यांची आज पुण्यतिथी आहे, तर त्यांना मनापासून विनम्र अभिवादन. तर सगळ्यांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिले मी जाणार आहे किचनमध्ये, कारण की 11 वाजून गेलेले आहे आणि खिचडी बनवायची आहे. तर सकाळी एकदा नाश्ता केलेला आहे, परंतु आत्ता पुन्हा मग श्रेयांशला खायला देणार आहे खिचडी. तर चला मग ती खिचडी बनवते. चला मग आपण किचनमध्ये जाऊया.
Good morning, teacher and my dear friends. My name is Shriyansh Kiran Devkar. I am social. I am brave and strong. I love India. Jai Hind. Thank you.
चला तर मग तुम्ही पाहू शकता इथे मी खिचडी बनवायला घेतलेली आहे. तर काय नाही, नॉर्मलच बनवलेली आहे. तर सकाळी मी बनवलेली बटाटा वगैरे सगळं ॲड करून यांना टिफिनसाठी, आणि मग त्याच्यानंतर आमचा नाश्ता पण झाला. मग मी आता थोडीशी ठेवत असते, कारण की हीच माझ्याकडे सगळ्यात मोठी कढई आहे आणि याच्यामध्ये मग सगळी बसत नाही आणि मग ते जास्त पण हे करून बसलं मग ते परतायला पण त्रास होतो आणि मग पुन्हा ती व्यवस्थित अशी फुलत पण नाही. तर मग त्याच्यामुळे तर चला मग खिचडी करून घेते मस्त. तर आता मग श्रियांशला पण खायला होईलच, कारण की आता त्यांनी सकाळी खाल्लेली 9 वाजले, तर आता 11:30 12पर्यंत त्याला एकदा खायला द्यावंच लागेल. तर चला मग असं मी खिचडी करून घेते आणि मग त्याच्यानंतर रात्रीची तयारी म्हणजे आता यांचा उपवास वगैरे असतो, तर मग त्याच्यासाठी मी इथे जी आपली तूर आहे तर ती भिजायला टाकलेली आहे. तर गावाकडून आलेली, सासरे आले होते तर ते घेऊन आलेले, तर मग अजून ट्रायच केली नव्हती. तर मग म्हणलं चला आज मस्त रात्री काही नॉनव्हेज नाही आहे तर व्हेजमध्ये छान तूर बनवूया. तर ते मी तुमच्यासोबत रात्री शेअर करेलच आजच्या ब्लॉगमध्ये, तर कसं बनवते काय बनवते. तर भाजी आणि भाकरीचंच चाललंय, तर पाहू राईस जमलं तर लावेल, कारण की मग एवढं सगळं जात नाही आणि मग तो रात्रीचा राईस सकाळी खायला मला आवडत नाही. सकाळचं तरी संध्याकाळचं खातो, म्हणजे मला असं नॉनव्हेज सोडलं तर रात्रीचं सकाळी खायला काहीच आवडत नाही. तर असो, तर चला मग आजच्या दिवसभरात काय काय करते तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. थोडंसं क्लिनिंग वगैरे चालूच आहे, तर ते माहिती आपल्याला संक्रांत येणार आहे, तर मग त्याच्यासाठी थोडीशी मी साफसफाई करत आहे, जास्त काही नाही, थोडंसंच करायचं आहे. आणि सोबतच आम्ही कुठेतरी जाणार आहोत, तर मग त्याची पण तयारी चालू आहे. कपडे वगैरे क्लीन करून ठेवायचे आहेत, मग सगळे कोणते कोणते न्यायचे तर ते सगळे काढून ठेवावे लागणार. आणि मग एकदा क्लीन केले म्हणजे कसं होतं, टेन्शन नाही, खराब नसतात जास्त, परंतु घरात ठेवून ठेवून काही कबडमध्ये ठेवून ठेवून पण हे होतं. तर मग त्याच्यामुळे एकदा थोडेसे वॉश केले नॉर्मली की मग जायला आपण रेडी होऊन जातो. तर चला ते सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटेल, त्यासाठी आपला हा पण ब्लॉग पूर्ण पहा आणि पुढचे पण ब्लॉग पाहायला विसरू नका. तर चला आता मस्त खिचडी करून घेते आणि मग काय काय करते दिवसभरात ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून्ड आणि या सगळे खिचडी खायला.
सो चला तर मग आता 6:30 वाजत आलेले आहेत आणि आम्ही छान रेडी वगैरे झालो, दुपारी छान आराम वगैरे केला. तर चला मग इथे मी तुरी आणि थोडंसं तुम्हाला बोलले भात लावू का नको याच्यामध्ये मी कन्फ्यूज आहे, परंतु थोडंसं राईस लावलेला आहे. म्हणजे आता काय करेल, भाकरी थोडंसं कमी करेल, भाकरीच करणार आहे कारण की संध्याकाळी भाकरी बरं पडतं. चपात्या करायचं एक तर मला कंटाळा येतो आणि माझं पोट नाही भरत राहतं. एकतर व्हेज खायचं त्याच्यात मग चपात्या, त्यापेक्षा नकोच. तर चला मग मी तुरी लावलेल्या आहेत आणि काही ठेवलेले आहेत. तर ह्या कसं होतं, घरच्या तुरी असल्यामुळे काय होतं की सगळ्या अशा भिजत नाहीत. आता तुम्ही कोमट पाण्यामध्ये घाला किंवा गरम पाण्यामध्ये घाला किंवा नॉर्मल पाण्यामध्ये, तर तुम्ही पाहू शकता ह्या काही अशा राहिलेल्या आहेत. तर मग त्या मी तशाच ठेवल्यात. नंतर नंतर मला असं झालं की ज्या भिजल्यात त्याच मी काढते, बाकीच्या अशाच ठेवते. तर चला मग घरच्या असलं की असंच होतं. पॅकेट्स वगैरे मधल्या आणल्या ना मग त्या सगळ्या सेम भिजतात, म्हणजे काही पण कडधान्य आणले तर, किंवा तुम्ही असे सुट्टे वगैरे जरी आणले ना तर मग तरी पण ते असे सगळेच भिजत नाही, काही तसेच राहतात. तर चला आता हे मी पुन्हा असेच भिजायला ठेवते, उद्यापर्यंत भिजले तर भिजले तर काढून घेऊन मग पुन्हा भिजवायचे, मग उद्या पण आपली एक भाजी होऊन जाईल. तर चला मग आता मी याच्यात 3 शिट्ट्या करून घेते, 3-4 घेते, म्हणजे त्या व्यवस्थित शिजल्या जातील, कारण की कमी शिजलेलं यांना आवडत नाही. तर असो मग साईडला मी इथे दूध वगैरे गरम करायला, तर आता मस्त गरमागरम कॉफी घेते मी आणि तोपर्यंत इथे कुकर होईल.
गरमागरम कॉफी.
तर श्रियांचा नाश्ता झाला, सगळं का नाही फिनिश केलं?
अरे लवकर नाही खाली पचलाय म्हणून.
हो तर चला असं मग तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेते. मसाला काय नाही, आपला दरवेळेसचाच अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा, खोबरं आणि वरतून वाटलंच तर थोडासा मी शेंगदाण्याचा कूट हे करेल, तर ते दाखवेल तुम्हाला भाजी झाल्यावरती. तर हे बोलतात तसं, तर नवीन नवीन मला एवढं स्वयंपाकाचं जमायचं नाही ना, तर हे सांगायचे मसाला तोच ठेवायचा, फक्त भाज्या चेंज करायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या टाकत आहोत तर त्या चेंज करायच्या. तर चला तसंच मसाला तोच राहील, फक्त भाजी चेंज होईल. तर चला मग मस्त गरमागरम कॉफी घेते आणि मग नंतर भाजी झाल्यावर तुमच्यासोबत शेअर करेल की कशी झाली आहे ती. बऱ्याच दिवसातून आम्ही तुरीची भाजी करतोय, तर कशी झाली आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tuned guys. So चला तर मग मी इथे मसाला छान ग्राइंड करून घेतलेला आहे. तर तुम्हाला सांगितलं काय काय टाकायचं तर ते, तर मग तेवढं सगळं ग्राइंड करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपला जो कुकर आहे तर तो इकडे थंड झालेला आहे. तर चला मग मी पटकन भाजी टाकून घेते. त्याच्यानंतर मी आणि श्रियांश जाणार, श्रियांशला घेऊन खाली खेळायला. तर श्रियांशचं ऑलरेडी चालू झालं. तर होमवर्क त्याचा सकाळी मी घेतलेला, तर मग त्याच्यामुळे आता काही थोडाच होता. तर चला इथे आपला राईस रेडी आहे आणि त्याच्यानंतर आपल्या तुरी कशा शिजलेल्या आहेत तर ते आपण चेक करू.
मम्मा, मला चहा बनवते का?
नाही, आता काही चहा प्यायचा टाईम नाही.
तांदूळ दुबली तुला.
पाहू शकता, अशा प्रकारे आपल्या तुरी छान सॉफ्ट शिजलेल्या आहेत. तर मस्त सॉफ्ट शिजल्यात, जास्त आता कडवत बसायची गरज नाही, कारण की मग भात पण शिजला पाहिजे, मग त्याच्यामुळे मी 3 घेतलेला. तर चला मग आता मस्त भाजी बनवून घेते. तर recipe काय आपली तीच आहे, तेलामध्ये मसाला टाकायचा, तो छान परतून घ्यायचा, त्याच्यानंतर तुरी टाकायच्या आणि मग कन्सिस्टन्सी चेक करायची. तर चला मग अशा प्रकारे छान भाजी करून घेते आणि मग नंतर झाल्यावरती पाहू कशी होती भाजी ते. आणि मग आल्यावरती भाकरी करून घेईल, म्हणजे कसं गरमागरम भाकरी खायला बरं पडेल.
किती नीच. मम्मा, बॉल खाली गेला.
सो तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी छान उकळत आहे आणि कन्सिस्टन्सी भाकरीसोबत आहे, तर त्याच्यामुळे मी थोडी जास्त असं ठीक नाही केलेलं, राईससोबत वगैरे म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल. तर
A few moments later.
So चला तर मग तुम्ही पाहिली असेल आपली भाजी छान उकळलेली आहे. तर मी आता गॅस वगैरे बंद करते आणि तुमच्यासोबत शेअर केली तर कशी झाली आहे ते. तर छान कन्सिस्टन्सी वगैरे मी मापातच घेतली, कारण की तुम्हाला सांगितलं भाकरीसोबत आणि राईससोबत आहे. तर मग अशा प्रकारे मी साधी सिंपलसी झटपट अशी recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ती म्हणजे आपला काय नाव विसरली मी याचं, काय नाव आहे याचं, तुरीच्या भाजीची. तर चला मग आता थोडंसं रेडी म्हणजे काय रेडी वगैरे नाही होणार, जॅकेट वगैरे घालणार कारण की खाली थंडी असते. तर मग श्रियांशला थोडा वेळ खाली खेळायला घेऊन जाते आणि मग आल्यावरती गरमागरम भाकरी करणार. तर भाकरी काय तुम्ही पाहिलंच आहे माझ्या कशा असतात ज्वारीच्या ती, तर ते काय तुमच्यासोबत शेअर करत नाही.
याच
नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.